हॅलो मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहे घेवड्याची आमटी. घेवडे हे आमच्या गावचे खूप प्रसिद्ध घेवडे आहेत, त्याची आज आम्ही मस्तपैकी आमटी बनवणार आहे आणि दुसरं बनवणार आहे शेवग्याच्या शेंगचे भजे. पण मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक करा. चला मग ह्याच्या पुढे तुम्हाला मनीषा सांगेल घेवड्याची आमटी आणि शेवग्याच्या शेंगचे भजे बनवतो. चला मग.
तर चला आज आपण बनवूया शेवग्याच्या शेंगाचे भजे. शेंगा आपण अशा साफ करून घेऊया, अर्धे अर्धे कापून घ्यायचे आणि याची साल पूर्ण काढून घ्यायची. शेंगा अशा मधून अर्ध्या कापून घ्यायच्या. हे बघा, असे अर्ध्या एका शेंगाचे दोन भाग करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे आता शेवग्याची शेंग आपली कापून झाले. आता आपण ह्याला धुवून घेऊया. शेवग्याच्या शेंगा या दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. शेवग्याची शेंग मिठाच्या पाण्यात 10 मिनिटं मुरते, तोपर्यंत आपण घेवड्याच्या डाळीची आमटी बनवूया. हे आमच्या गावचे घेवडे आहेत, आमच्या गावाला खूप भेटतात आणि आम्ही ना 10-12 किलो एकदमच घेऊन येतो आणि इकडे आल्यावर जात्यावर भरडून घेतो. तर आपण आता डाळीची तयारी करूया. डाळ आपली 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता आपण कुकरला झाकण लावू आणि 4 ते 5 शिट्यामध्ये शिजवून घेऊ. डाळ शिजते तोपर्यंत आता आई भाकरी करून घेते. आम्ही ज्वारीच्याच भाकरी खातो. आईच्या हातची भाकरी एकदमच भारी असते. ती पहिले एकदम मोठ्या मोठ्या बनवायची. गावी कशी सवय होती तिला, एकदम मोठी भाकर बनवायची तवा भरून. पण आता नाही, आता ती छोट्या छोट्या भाकरी बनते, म्हणजे मीडियम भाकरी बनवते. पहिले ते हातावर भाकरी थापायचे. पिठाला ना एकदम जास्त मळायचं, कारण की जेवढं चांगलं मळू तेवढे भाकरी चांगले होते. एकदम जोर लावून लावून मळायचं. भाकरीसुद्धा एकदम फुगतात चांगल्या.
भाकरी चारी बाजूनी शेकून घ्यायच्या चांगल्या. भाकरी आपल्या करून झाल्यात. आता भजेची तयारी करूया. त्यासाठी खलबत्त्यामध्ये 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि 10-12 मिरच्या घेतल्यात. आता आपण हे कुटून घेऊया. त्यामध्ये 1 चम्मच जिरंसुद्धा टाकलंय. आता आपण कुटून घेऊया. मिरची आपली कुटून झाले. आता आपण चण्याचं पीठ चाळून घेऊया. थोडासा ओवा हातावर क्रश करून पिठामध्ये टाकूया. चवीनुसार मीठ टाकू आणि अर्धा चमच हळद टाकूया. कोथिंबीर टाकूया. आता आपण हे कुटलेलं वाटण टाकूया. थोडासा सोडा टाकूया. कढईमध्ये तेल आता गरम करून घेऊया. आता हे सगळं थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेऊया. 2-3 मिनिट असं फेटून घ्यायचं पिठाला, एकदम पीठ एकदम मऊ करून घ्यायचं. तेल तापलंय का बघून घेऊया. थोडंसं पीठ सोडूया त्याच्यामध्ये.
तेल नाही तापले, आता आपण 2 मिनिट थांबूया, मग करूया. तेल आपलं तापले, आता आपण आता हे भजे असे डीप करूया बेसनमध्ये आणि असे तेलामध्ये सोडूया. असं एक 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 पूर्ण बेसन लावून तेलामध्ये सोडून देऊया. शेवग्याच्या शेंगाचे भजे खूप टेस्टी लागतात, तुम्ही पण बनवून बघा, एकदम भारी लागतात. शेंगा आपल्या टाकून झाल्यात, आता याला चांगलं लालसर भाजून घ्यायचं. भजे आपले आता तळून झाले, आता आपण याला काढून घेऊया. आता दुसरा राऊंड टाकूया. परत तसंच पूर्ण बेसन लावायचं शेंगांना आणि परत तेलात सोडायचं. भजे आता तयार झाले, आता आपण काढून ठेवूया. भजे आपले पूर्ण तयार झाले, आता आपण घेवड्याची आमटी बनवूया. गॅसवर पातेलं ठेवलंय गरम करायला. इथे डाळ आपली पूर्णच एकदम मस्त शिजले. डाळीला जरा एकदम अजून बारीक करून घेऊया. शिजले चांगली, तिला जरा मिक्स करून घेऊया. आता खलबत्त्यामध्ये लसूण आणि कढीपत्ता ठेचून घेऊ. घेवड्याच्या आमटीला तुम्ही जेवढा जास्त लसूण टाकता तेवढ्या डाळीला एकदम जास्त चांगली चव लागते. आणि घेवड्याची डाळ तर आम्ही आठवड्यातून दोनदा खातोच खातो, कारण की आमची सगळ्यात फेवरेट डाळ घेवड्याची डाळ आहे. भजे तळले होते त्याचं तेल होतं ना, तेच घेऊया आपण आता डाळीसाठी.
आता अर्धा चम्मच मोहरी टाकूया. मोहरी तडतडायला लागले की अर्धा चम्मच जिरं टाकू. जिरंही तडतडायला लागलं की आता लसूण आणि कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता आणि लसूण सुद्धा लाल परतून घ्यायचा. आता आपण 1 चम्मच मीठ टाकू. मीठही मिक्स करून घेऊया. आता 2 चम्मच मसाला टाकूया आणि अर्धा चम्मच हळद टाकू. यांनाही मिक्स करून घेऊ. आता डाळ ओतून घेऊया. थोडी घट्ट वाटले की पाणी ओतून घेऊ. काही डाळ ही आहे ना मीडियमच चांगली लागते, जास्त घट्ट पण नाही पातळ पण नाही. 5 मिनटं मस्त उकळू देऊया, चांगली उकळी येऊ देऊया, म्हणजे आपली डाळ तयार. हे बघा घेवड्याच्या आमटीला किती मस्त उकळी सुटले. आता आपली डाळ तयार आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया. इथे भात सुद्धा शिजायला ठेवलाय. सुगंधही एकदम भारी सुटलाय. डाळ आपली तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया.
चला मित्रांनो, आपलं रात्रीचं जेवण तयार झाले. ही आमची गावची घेवड्याची डाळ आहे. शेवग्याच्या शेंगचे आम्ही भजे बनवल्यात. थोडासा ठेचा घेतला आहे, ज्वारीची भाकरी, भात. चला आता आपण खाऊन पाहूया कसं झालं ते. हे पण छान झाले. घेवड्याची डाळ आमच्या गावची. आता शेवग्याच्या शेंगचे आम्ही भजे बनवल्या, हे खातो. खूप छान झालंय. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा. चला बाय.